नमस्ते आज माननीय आदरणीय आमचे माजी खासदार पाटील पाटील यांच्या माध्यमातून आज आमच्या विजयाताई बाबासाहेब पाटील नगराध्यक्षपदी आज विराट बरोबर प्रत्येकाचं अभिनंदन आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या तासगाव मधील सगळ्या माता मंडजींनी आमच्या सगळ्या पद्धतीने आमच्या जो विश्वास टाकता त्या खऱ्या अर्थानं त्या विश्वासाची पोच पावती देचं छान तिच्याबाई नक्की करतील yeah apana... आपल्या आदरणी काकांनी येऊन इथे आणला होता तो मार्गी लावलात आपले आदरणीय काका यशस्वी झाले की या पुढच्या काळामध्ये सुद्धा विजाताईंच्या माध्यमातून आपण तासगाव नगरीमध्ये अतिशय चांगला कारभार करू आणि हा तासगाव जर खऱ्या अर्थानं आता म्हणा म्हटलं तर एक आमचं तासगाव सुंदर शहर विकसित शहर असं नावाजलं जाईल असं मी तुम्हाला विजाताईंच्या वतीनं आमच्या आदरणीय काकांच्या बाबांच्या वतीनं तुम्हाला मी आधी देते आणि या तासगाव तालुक्यातील जनतेचं मी खूप खूप मनापासून डॉक्टर त्यांनी अतिशय चांगला आणि योग्य असा निर्णय घेतला आणि त्यांना साजेस आवडेल असं का विद्यार्थ्यांना फिकर दिली असा विश्वास आहे विजयाकडे कसं बघता तुम्ही विरोधकांनी किंवा सतत जे आमदार होते रोहित पाटील यांनी अनेक घोषणा केल्या त्याचबरोबर लोकांना सहानुभूतीपूर्वक भाषणंसुद्धा अनेक ठिकाणी केले आहे आमांच्या फोटोवरनं सुद्धा राजकारण झालं कसं बघता आजच्या विजयाकडे आज हा दिलेला तास नगरपालिकेतील हद्दील मतदार बंधू भगिंचा कौल विनम्र विनम्रपणानं आम्ही स्वीकारतो या सगळ्या गोष्टीला निश्चितपणानं उत्तर देऊ जे म्हणतात की सोनं पांघरून चिंद्या विकायला बसलो गिरायक हटता हटे ना आणि चिंद्या पांघरून सोनं विकायला बसलो गिरायक येता येईना अशी अवस्था इथं बोलघेवडे लोकांनी केलेली आहे सगळा इथून पुढच्या काळामध्ये आम्ही केलेल्या कामाचा जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करून कर्तव्याच्या भावनेतून काम करत गेलो पण दुसऱ्या बाजूला मात्र नेहमी फसवण्याच्या भूमिका आल्या त्यांनी फोटोवरून राजकारण केलं त्यांच्या आईना ज्यावेळी आरा राबांच्या नंतर उमेदवारी दिली गेली त्यात संजय पाटलाचा रोल मोठा होता आणि वहिनी नाईन आरा गेले त्यांच्यावर आमचं वैल वैर गेलं <coughs> म्हणून <मनों> ताकदीनं <ताक्तिना। coughs> आम्ही वहिनींचं नाव पुढं आणलं होतं त्यांच्या घरात कुणी कुणी उमेदवारी मागितली होती आईंनी शरद पवार <coughs> काय सांगितलं होतं ते आता मला सगळं काढायला लावू नका विषय एवढाच आहे की आर आर पाटील हे या मतदारसंघातनं आमदार म्हणून निवडून गेले होते किती मतानं कसा मतानं हा भाग आज काढायचा नाही पण कोणते धर्मात्मान पुण्यात अशा पद्धतीचा जो काय आयुर्भाव म्हणून मानसिक गुलामगिरीमध्ये ठेवायचं तालुक्यातल्या लोकांना काम चाललेलं आहे ते आम्ही इथून पुढच्या काळामध्ये दे चालू देणार नाही लोकांच्या कामासाठीही पद दिलेली आहे तुमच्याकडे चाळीस वर्ष आमदार कसे निवडून आलात कोणाची मदत घेतली कुठं बसलात कुठल्या समाजाची मतं घेऊन तुम्ही केलं ते सगळं पुराव्यानेशी आम्ही उद्याच्या काळामध्ये दाखवू आणि हा दिलेला तासगाव शहराचा कौल विकासासाठी अधिक गतिमान काम करू अधिक विकास करू त्याचा चांगला शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू बाबासाहेबांच्या मंडळी ह्या थेट नगराध्यक्षाला आणि तेरा नगरसेवक आलेत काय आमचे नगरसेवक उमेदवार थोडक्या मतानं पडलेले आहेत तेव्हा त्याही मंडळींचं निश्चितपणानं योगदान आहे या सगळ्यात आम्ही आता त्यांच्या घरी जाऊन त्यांनाही भेटून येतो आहे पण चॅनलच्या माध्यमातून जे काही सांगितलं जातं चित्र उभं केलं जातं ते चित्र काही सगळंच त्यांच्या गोष्टी खऱ्या कधीच सांगितल्या जात नाहीत म्हणून कवटेबंका आणि तासगाव आणि आता इथनं पुढची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांच्या बळावर ही निवडणूक आम्ही जिंकू कुठला नेता नाही कुठलं चिन्ह नव्हतं कुठली पार्टी नव्हती कुठली आम्ही सभा घेतली नाही खोटे नाटे आमच्यावर आरोप केले गेले पण आम्ही ठरवलं होतं एकदा लोकांना आपण म्हणजे विचारू मताच्या रूपानं की तुम्ही आम्हाला स्वीकारणार आहे का नाही ही भूमिका घेऊन आम्ही काम करत राहिलो जे काही त्यांनी आरोप केले ते निश्चितपणानं चुकीचे आरोप केले होते लोकांची सहानुभूती घेण्याचा के प्रयत्न केला खोटं नाटक सांगण्याचा प्रयत्न केला जिल्ह्यातले कुठले कुठले गुंड हित आणले कोणाकोणाला दहशतीखाली घालवलं कोणाला त्रास देण्याच्या भूमिका घेतल्या कुणाला मारलं ह्या सगळ्या गोष्टी आहेत पण आम्ही ठरवलं होतं यावेळेला आपण सगळं सुसून जो काय आपला अपप्रचार होतोय तो एकदा लोकांना खरा काय आहे ते कळावं म्हणून आम्ही एक सभा नाही प्रेस नाही कुठल्याही पद्धतीनं कुठल्या नेत्याला बोलवलं नाही सुजातदा तेवढे आले होते त्यांची आणि आमची आघाडी होती वंचितचा फायदा मला कितपत झाला वंचितचा फायदा झाला झाला फायदा झाला परवा दिवशी अजित पवार त्यांचा ते सत्कार केलेला होता आता विकास आघाडी लढवलेली आहे आता पुढे तुम्ही अजित पवारांच्या गटात जाणार काय दुसरीकडे <laughs> आज तरी काही निर्णय नाही पण पन निश्चितपणानं या सगळ्या गोष्टीवर कार्यकर्त्यांशी बोलून आम्ही निर्णय घेऊ सांगली महापालिकेची निवडणूक चाललेली आहे जिल्हा परिषद पंचायत समिती दोन तीन दिवसात येथील कार्यकर्त्यांचं बळावर कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आम्ही सगळ्या ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरलोय उतरतोय पुढे येणार जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा उतरणार आहे दिवशी सुद्धा काका तुमच्यावर आरोप झाला होता की बोगस मतदान बोगस मतदान अंगावर जाण्या इतपत वादावाद त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये घडले होते काय आहे त्यांना आजपर्यंत थोडंसं आम्हाला आम्ही धाडशी माणसं आहे आणि गांडू माणसं नाही त्यामुळे आमच्या साहसाचा धाडसाचा अपप्रचार करून त्यांना आत्तापर्यंत राजकारण साधलं गेलं ज्या दिवशी आम्ही हे थांबू त्या दिवशी या शहरामध्ये कुठले कुठले नामचीन गुंड येऊन कोणाकोणाच्या प्रॉपर्ट्या घेतील हे आपणाला थांबल्यानंतर कळेल पण थांबणारी नाही लोकांनी आपल्याला बळ दिलं आहे मोठं केलं आहे लोकांसाठी कायम लढत राहणार सगळे प्रयोग त्यांनी केले पैशाचा प्रयोग केला पार्टी त्यांची होती अनेक पार्टींना त्यांनी सपोर्ट करण्याच्या भूमिका घेतल्या दुसऱ्या पक्षांनी आमची जिरावी म्हणून पण लोकांनी त्यांच्या आशीर्वादाने पुन्हा तिसऱ्यांदा नगरपालिकेमध्ये सत्ता दिली चांगलं काम करू भ्रष्टाचारमुक्त कारभार निश्चितपणानं ताकदीनं तो आम्ही पूर्ण करू काही गोष्टी थोड्याशा राहिलेल्या आहेत त्याही पूर्ण करण्याचा आम्ही प्रामाणिकपणानं प्रयत्न